pasaydan म्हणजे देवाची कृपा किंवा आशीर्वाद. हे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या म्हणजेच भावार्थ दीपिका या ग्रंथाच्या शेवटी लिहिलेले 9 श्लोकांचे पद्य आहे, ज्यामध्ये त्यांनी विश्वाला शांती, समृद्धी आणि सद्भाव मिळवण्याची प्रार्थना केली आहे. त्याला pasaydan म्हणतात. याचा अर्थ दैवी कृपेची देणगी असा होतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पसायदानाचा अर्थ समजून घेणार आहोत. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे pasaydan हे. या विश्वात्मका, विश्वाच्या कणाकणामध्ये भरून राहिलेल्या माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे प्रसादाचे दान द्यावे, असा या ओळींचा अर्थ आहे. आता बघूया. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. मग ऐक माझे मागणे. या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यातल्या त्या वाईट प्रवृत्तीचा नाश कर. कारण कुठलाही मनुष्य हा कधी वाईट नसतो, त्याचे गुण वाईट असू शकतात. तू फक्त तेच काढून टाक आणि दुष्प्रवृत्ती काढून टाकल्यावर त्यांच्या सत्कर्मामध्ये वाढ कर. हे जर केलेस तर नक्कीच या पृथ्वीतलावरील सर्व जीव प्रेममय होऊन जातील. भगवंताकडे मागणे मागताना माऊलींना आपल्या वाईट म्हणवल्या जाणाऱ्या मुलाची जास्त काळजी वाटते, कारण प्रत्येक मनुष्य सत्प्रवृत्तीमधून देवत्वाकडे वाटचाल सर्व करू शकतो हा त्यांना विश्वास आहे. आता बघूया तिसऱ्या चरणाचा अर्थ. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा होण्यासाठी जगात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय होवो, प्राणीमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होवोत. इथे विश्व स्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, बौद्ध इत्यादी धर्म नव्हेत, तर माणुसकी हा धर्म प्रतीत आहे. हा धर्म जर आचरणात आणला तर प्राणीमात्रास इच्छेप्रमाणे सर्व काही मिळेल. आता बघूया चौथ्या चरणाचा अर्थ. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो. सध्या नश्वर गोष्टींवर निष्ठा असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धनसंपत्तीलाच सुख मानणारे लोक नकोत, तर आत्म्यांचे चिरंतन सुख मागणारे लोक जन्मास यावेत. आता बघूया पाचव्या चरणाचा अर्थ. चला कल्पतरूचे आर्व, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे.
ईश्वरनिष्ठ लोक म्हणजे संत हे कल्पतरूंचे उद्यान आहेत. चेतनारूपी चिंतामणीरूपी गावं आहेत. त्यांची वाणी म्हणजे जणू अमृताचे समुद्रच आहेत. कल्पतरू किंवा चिंतामणी म्हणजे जे मन इच्छील त्याची पूर्तता करणाऱ्या गोष्टी.
माऊलींच्या या काव्यामध्ये उपमात्मक दृष्टांत सदैव खूप सुंदर असतात.
जर ईश्वरनिष्ठ लोकांशी संग ठेवला तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही, असा या ओवीचा मतितार्थ.
संतांना इतकी सूचक उपमा देऊन त्यांच्या कार्याचा अभिव्यक्त गौरवच केला आहे. सहावे चरण. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. जो मनुष्य चारित्र्यावर कोणताही डाग नसलेला चंद्रच आहे. अंधारामध्ये सुद्धा दुसऱ्याला साथ देणारा आणि रागीट स्वभाव नसणारा ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच आहे. त्याला सदैव सज्जन लोकांचाच संग मिळतो व त्याचे सोयरेही अगदी त्याच्यासारखेच होतात. सातवे चरण. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. विश्वामध्ये तिन्ही लोकातील लोक सर्व सुखी होऊन अखंड या आदिपुरुषाची भक्ती करत राहोत. तसे पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंत भक्तीकडे जाण्याचा लोकांची इच्छा कमी होत जाते आणि ते न होण्याची मागणी माऊली करतात. आठवे चरण. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दुष्टादृष्ट विजये हुवावेची. आद्य भगवंताने जी वेद आणि ग्रंथांची निर्मिती केली आहे त्या ग्रंथांचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचे लक्ष व्हावे आणि त्याच ग्रंथांमध्ये दिलेल्या मार्गदर्शनानुसार आयुष्य व्यतीत करावे. जीवन सुखी करणे हे काही रॉकेट सायन्स नाहीये. जीवनातील कठीण प्रसंगावरचा उपाय हा नेहमीच मार्गदर्शक ग्रंथ आणि वेगवेगळ्या पुस्तकांमधून आपल्याला भेटतो. ग्रंथांना जीवन माना आणि जीवनच बदलून टाका. नववे चरण. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. हे विश्वेश्वरा, हे जगाच्या मायबापा, तू जेव्हा म्हणशील ना की हे दान दिले तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतन सुखी होईल. तर असा आहे या विश्व प्रार्थनेचा गूढार्थ. ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या 9000 ओव्यांचे हे सार आहे. एका आदर्श समाजव्यवस्थेचे स्वप्न या जगन्माऊलीने 800 वर्षापूर्वी पाहिले.
आज तागायत अखंड आषाढी वारी सुरू आहे. लाखो लोक या भक्तिसागरात बुडून सदैव आळंदी ते पंढरपूर हा भक्तीचा सेतू बांधत आहे. ते करता करता आपण आजच्या सगळ्यात जलद साधनांचा, माध्यमांचा म्हणजेच इंटरनेटचा वापर सत्कार्यासाठी करूया. जय हरी माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज की जय.